नाना नमस्कार.
नमस्कार दादा.
आज किती बैल आणलेत मग?
अकराला आहेत दादा.
अकरा आहेत का? बरं, आज भरपूर माल आलेला आहे बाजारामध्ये आणि आज तुमच्याकडे पण भरपूर माल आहे.
मग
बरं, ही आताची जी माल आहे हा कुठून आणलेला आहे तुम्ही आता?
शिरपूरतून येईल दादा.
शिरपूरहून आणलेला आहेत का? तर शिरपूरची खरेदी मित्रांनो बघू शकता आपण. नाना पाटील यांच्या दावणीतील मी बैल दाखवतोय तुम्हाला. आज पारोळा बैल बाजार आहे, एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस, वार रविवार. हा बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, सकाळी नऊ वाजेपासून तर दुपारी एक वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरलेला असतो. जर तुम्हाला बैल खरेदी विक्री करायची असतील तर या बाजाराला आपण व्हिजिट करू शकता आणि चांगल्या क्वालिटीतले बैल जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर नाना पाटील यांचा नंबर आपण आपल्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे मित्रांनो. त्या नंबरवर आपण संपर्क करून बैलजोडी केव्हाही खरेदी करू शकता. त्यांच्या घरी पण बैल असतात, तुम्ही एनी टाईम बाजाराव्यतिरिक्त पण त्यांच्याकडून खरेदी करू शकता मित्रांनो. तर अवश्य संपर्क आपण करू शकता. तर चला बघूया आपण त्यांच्या दावणीतील बैलांची काय किमतीत. तर नाना, या जोडची काय किंमत लावली तुम्ही?
त्याचं पाच हजार.
पासष्ट हजार रुपये का? तर मित्रांनो बघू शकता पासष्ट हजार रुपये. बरं, तुमच्याकडे व्यवहार कसे होतात नाना?
उधार दादा हाकले.
उधार का?
हा हाकले.
हाकलून पैसे एक रुपयावर तुमच्याकडून बैलजोडी कोणी पण घेऊन जाऊ शकतो जर ओळख राहिली तर.
मग वय
बरं, तर ओळखीनुसार तुम्हाला बैलजोडी उधार पण भेटू शकते मित्रांनो, व्यवहार चांगला जर असेल तर. तर अशा पद्धतीचे वैशिष्ट्य, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार.
पुरी गॅरंटी नाही ना हो.
बरं, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. दाताला कशी?
असं दादा तो करतात.
बरं, हा एक प पहिल्या नंबरचा सहा दाती मित्रांनो आणि तो तिकडचा करदाती बघू शकता आपण. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या मी दाखवणार आहे. ही जोड
याचं सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. बरं, दाताला कशी?
करतात काय
करदात आहे का? सत्तर हजार आहे मित्रांनो. पण किमतीवर जाऊ नका, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे, शंभर टक्के कमी जास्त करणार आहे. आणि कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पुरी गॅरंटी,
मार्क्या पैशाचे तुम्ही स्वतः मालक राहणार, संपूर्ण गॅरंटी, हाकलून पैसे असा व्यवहार होणार मित्रांनो.
पुरी गॅरंटी नाही डायरेक्ट हाकले.
बैल घेऊन जा, दोन दिवस हाकला आणि मग तिसऱ्या दिवशी पैसे द्या, असा व्यवहार या ठिकाणी होत असतो. आणि गॅरंटीचे बैल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. ही जोड
याचं पाच
पासष्ट हजार रुपये का? दातालाही करदात आहे का?
करतात.
दाताला करदात आहे मित्रांनो, बघू शकता. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. बैलजोडीची जी क्वालिटी चांगली आहे आणि विशेष म्हणजे मीडियम मापात या ठिकाणी बैल मिळत असतात मित्रांनो. म्हणजे बाई माणूस पण सहज चारा पाणी करू शकता. अशी माडवी जातीचे, गावरान जातीचे बैल तुम्हाला या बाजाराला मिळ मिळतील. आणि विशेष म्हणजे कसं आहे, बाई माणूस लहान पोरं चारा पाणी करू शकतात, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. शेती कामासाठी उत्तम असे बैल या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील मित्रांनो. तर आपण संपर्क करू शकता. हा सिंगल आहे का?
अ मयुरी बैल सोड. जोडी नाही.
ही जोड आहे का? हा ब्लॅक आणि हा. बरं, यांची काय किंमत?
साठ हजार.
साठ हजार का?
कोणता या दोन का?
या दोन सोड. चालणार रे.
सोडा तर एक जोड सोडा तर.
कोण रे?
बघा मित्रांनो, जोड मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवलेली. जोड कशी आहे तुम्ही बघू शकता आपण. तर कामाची याची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. दाताला करदात आहे, पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. तर बघू शकता बांधावर कैला तो तिकडचा व्हाईट कलरचा, हां, किती? बत्तीस हजार. बरं, बत्तीस हजार आहे मित्रांनो. बघू शकता कामाची याची पण संपूर्ण गॅरंटी येणार आहे. बैल चांगला आहे, गरीब आहे आणि कामाला चांगला आहे. बरं, दाताला आपण पूर्ण आहे का सर?
करतात पुरा असल्यावर पैसे द्या.
हां, करदात आहे, छान क्वालिटी. जर तुम्हाला जोड लावायची असेल तर जोड म्हणून पण तुम्ही खरेदी करू शकतात.
त्या
बदलीचा व्यवहार पण तुम्ही करून घेतात.
मग करतोस ना चांगला वेळ राहता करतोस.
जर तुम्हाला बदली करायची तर हो का, चांगला जर तुमचा बैल असेल, त्यांची पण जोडी चांगली असेल तर तुम्ही बदली व्यवहार करू शकता.
हा
ही जोड
याचं एक पाहुणा बस
एकावन्न हजार का? तर एकावन्न हजार. तर बघा मित्रांनो, जोड कशी आहे, तर जोड मस्त आहे, पांढरं शुभ्र आहे आणि मापात जोड आहे, चांगली आहे. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. हिची पण कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्केपाशी तुम्ही स्वतः मालक राहणार आहेत.
पुरी गॅरंटी राहील.
तर बघू शकता आपण जोडची क्वालिटी कशी, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैल जोड्या दाखवतो मी पुन्हा एकदा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल जोड कशी बघा. पारोळा बाजारचे वैशिष्ट्य एक आहे मित्रांनो, या हा बाजार आहे माडवी बैल बाजार म्हणून ओळखला जातो. माडवी जातीच्या बैल जास्त या ठिकाणी आलेले असतात आणि माडवी जातीच्या बैलांची <clears throat> खासियत आहे की ते गरीब असतात, मारत नाही काही नाही आणि कामाला शेती कामाला चांगले असतात. बघा
हा भाऊ लिरा ना
हे का हे दोघं दिले गेले मित्रांनो. बघा दिले कसा
दिले का सोनू भाऊ? कसा आला व्यवहार?
अठ्ठेचाळीस हजार.
फक्त अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस हजारला.
हा
सोनू झाला व्यवहार, कसा गेला व्यवहार?
हो याला याला व्यवहार असा केला अठ्ठेचाळीस हजार.
कसा झाला?
अठ्ठेचाळीस हजाराला व्यवहार झालेला आहे.
अठ्ठेचाळीसला. बरं, घेणार
घेणारे कोण आहेत
या बाबडे
नाव सांगा.
तुम्ही का? दादा नाव काय आपलं?
आणि आनंद मागे
अन अंदा माडी
अनिल आनंदा माडी. राहणार कुठले?
बाबडे ना
बाबडे. आपलं नाव काय दादा?
बाबडे
भूषण माधवराव महाजन, बाबडीनाथ.
राहणार बरोबर.
बाबडे ला काय
अठ्ठेचाळीस हजाराला व्यवहार केला आहे. आपण त्यांना गॅरंटी काय दिली मग?
गाडा वक्कर
गाडवा करते.
गाड्या वखरची.
हा पुरा आखला पैसा द्या
बर
कसा वाटला व्यवहार यांचा?
सगळ्यात चांगला वाटतो.
बरं,
व्यवहार एक नंबर व्यवहार यांचा. बरोबर. अठ्ठेचाळीस हजार व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
आणि बेनं किती दिलंय?
कामाची गॅरंटी वगैरे आता देतील ते बेन
बेन दिली ना
देतील का?
वगैरे.
आठ हजार रुपये दिले बाकी हा
वरला आठ दिन चाळीस दिन मंगळवार
बरं, चाळीस आकलून देणार आहे.
चाळीस रुपये नंतर आपण पैसे.
मंगळवार बुधवार दिन.
काय
बरोबर.
बरं, तर मित्रांनो व्यवहार झालेला फायनल.
मंगळवार
सोनभाऊ
द्या
शेतकऱ्यांनी घेतलेली मित्रांनो. कामाची
बघा,
पैसे द्या काय देणार काय नोटल्या तुम्ही नाही रे बेन.
गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
कामाची गॅरंटी दिलेली आहे. मासरा पैशाचे ते स्वतः मालक राहणार, बघू शकता आपण.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. सोनू शेठ यांचा नंबर आपण टाकत असतो, तर कॉन्टॅक्ट करा खरेदी करण्याचा.
आठ हजार बेनं दिलेले आहे आणि बाकीचे उर्वरित चाळीस हजार रुपये दोन दिवसांनी देणार आहे. पुढं घ्या.
तर तुम्ही
सांगा हो
सांगा.
या त्या हो गार गेला
आहे नाव
मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार.
प्रकाश दिला
प्रकाश भिका पाटील.
कुठले राहणार आपण? काही मागताय का जोडी वगैरे?
बरं मग
नाही देखील राहत बरं ते
ते चालू आहे.
आलेले आहेत आता घेण्यासाठी.
हो
हा आले
बरोबर. कसं वाटलं बाजार वगैरे?
बरं,
बाजार जरा चांगला
चांगला आहे ना?
बाजार चांगला आहे. शेती का आपण? शेती कामासाठी घेतात. आधी पण जोडी का आपल्याकडे मग?
होय.
असं मित्रांनो, ही जोडी मागताय आता आलेले आहेत घेण्यासाठी.
बरं,
म्हणजे व्यवहार
चला, ही पसंत झालेली त्यांना जोड.
काढा हो दहा रुपये काढा.
करा.
चला घ्या, दहा रुपये काढा, करा
हे त्यांचे नातेवाईकच आहे.
असं आहे का मग?
व्यवहार पटक्यात.
या
हो का?
ते जवळ
दुसरं वेळ
हा असं आहे.
हो हो
या आमना कोण लागतो आपला सांगा ना तुम्ही आधी.
बांबू
चला, नाते नातेवाईकच आहे म्हणजे
म्हणजे व्यवहार होणार आहे
होणार म्हणजे होणार आहे हो.
नात्यामध्ये व्यवहार होत आहे तुमचा आता.
ते काय घरात घरात
चला, बरं बरं, घरातला घरात
घराचा व्यवहार आपल्याला चांगलं आहे, म्हणजे
तरी
व्यवहार आहे,
होईल व्यवहार.
तो त्याला बसले
नाही बी ठरलं तरी घेऊन जाणार आहे.
हा, असं आहे का?
हा,
चांगलं आहे.
मग काय वांदा नाही.
त्यांना बी घेऊन जाणार आहे.
आमने आमने
त्यांना पण घेऊन जा, पावन चार आवन चार करून वाट लावा त्यांना तिकडून.
हा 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 आंब्याचा रस खाऊ घालू थोडा.
बाजार म्हणा.
तुम्ही काय विषय नाही ना माल देखा
ते ना मा काय बोलायला सुरुवात कुठं करायली तुम्ही तुम्ही बोलायले
तुम्ही बी किंमत सांगत्या त्यातले, त्या बी सांग देतील.
मी पासष्ट सांगा.
आणि मग पासष्ट हजार सांगितलं बरं,
हा भले अकरा
ते पाच
तुम्ही पासष्ट
लाव रे.
पण
तुम्ही मागा हो, कितीला मागायचं काय.
अकरा ना
विषय मागायचे नाही ना आपसामध्ये काय मागायचं त्यांना वाटलं काय
बरोबर, हां
नाही रे पंच्याण्णव.
आपसात काय करायचं ते करून घे तुम्ही ते.
हा करून घ्या तुम्ही, तुमच्यातलं पण करलं तरी काय वांदा नाही.
हा हा बाजारामध्ये ते इतक्याला देता का तितक्याला देता
बरोबर, तुम्ही काय परक्या
बरोबर आहे.
असं करायचं नाही ते.
नाहीत काही, ते काय परक्या नाही आहेत, करून घ्या.
मग दुसरे राहिले ते मग देत काही मध्ये
हा दूर जायला
बरोबर,
हो नाना पाणी
एकसष्ट आज मग जोडी नाही का मग मग काय कामसाठी फिरा
आम्ही झाला काय काय
पैसा मारू आला तराजू असा असं गोवा का असं
सारखा
पुरा आलं नाही
बोला.
मागणार नाही चालेल, फक्त पहिलं सोडला तरी काय झालं
क्वालिटी बैल ना.
काय
भैया तुम्ही सांगितलं मला तोंडावर फाडशी का तू?
रे तोड कोणीच पडला का
मग अगो मी वड्डे जाऊ होतो भाऊ, काय तुम्ही काय म्हणजे मग भाई मोडा
अकरा ना अकरा सांग ना बोल ना.
त्या व्यापारी आहेत पंचावन्न मागणार त्या, पण व्यापारी कसा राहत?
बोलले एक शब्द तुम्ही बी.
मागेल मागेल कोणीच देखत नाही ते कोणी मागणार नाही अजिबात.
तुम्ही किती मागणार?
बाहेर
आकडा पडला ते आणि आणि अरे बाजार सर ते कुठलाच
बोला तुम्ही मागा, त्याचा खोट आहे, जाऊ द्या.
बोला बोला.
मागणं नाही आहे.
त्याचा खोट आहे, तुम्ही बोला जाऊ द्या.
एकच जण बोलाय बरं भाऊ,
हा बोला ना मला पडले तरी
एक बोला दहा बोला तुम्ही
ते तुला मागेल जे काय आहे ते खरं खोटं मला काही माहित नाही. अहो नाना सत्तेचाळीस सांगणार मला.
सत्तेचाळीस आणि पन्नास वन कर मिनिट मागा तुम्ही.
हो सत्तेचाळीस आणि पन्नास काय करू नको, पन्नास वर काढले नाही तो हो मग मग बाई लोक तिकडले तू
साठ डेरी यात साठ मी पासष्ट सांगितलं ना साठ.
नाना भाऊ बैलीतला भारी चालतस
आता
मग बाई का म्हणली ना
मनी गाडी येईन तुम्हाला घर बैल जर फेल नाही घ्या तर बज नाही मनी गाडी येईन तुम्हाला घर बैल लई म्हणा.
कुठे पोरगा का मंदिर होतं जायला कुठलं झालं तर रे
नाही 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 बैल इथला ओरिजिनल नाही तर आपलं पडत नाही, राडा करा ना आपला टाइम नाही वायात
चला बोला.
आता कोण बोलली ना
का कोणा बैल का मग
काय झाला मग बस बरोबर आहे.
नाही ना मग मजा नाही मन करा मी एक
काही बोल नका तुम्ही.
पंचावन्न हजार व्यापारी बैल, पंचावन्न हजार व्यापारी बैल मागणार ना ना
म्हणा कर मी एकावन्न
सगळा त्या करता एक जागा सोडली पडत
म्हणून दे ना म्हणून दे ना
तुम्ही फक्त बांधल्या बैल.
तू शंभर मला लागावली ना बैल कोण जायला ना
हा बैल बांधल्या नाना भाऊ, बांधिल्या तुम्ही बैल बोध जरा कोण
आणि
त्रेपन्न मला पडेल
जरा
मग तुम्ही आपला कसं बंद आहे ना तुझ्या
मला काय देणार
चला बोला हिसाब ना बोला आता नोट नोटला
त्याच्या आपण
नोट थी बी दिदी
नोट कधी काय पेरी झाला
काय नाही, आम्ही तर ते आम्ही काय जेवण सांगेल इकडे चालून जेवायला तुम्ही आम्ही जेवण सांगितले तुम्ही.
कितला माग तुम्ही लहान नोट
नानानी एक कॉल सांगा आणि का इतका मत आणू नका तुम्ही.
नाही
हो ते मागेल कोणी ते का नाही
पंच्याण्णव पंच्याण्णव का नाही सांगेल मागे ना
नाही नाही मागेल बरोबर मागेल बैल
मागेल कोणी ते का
पेपर देईन रे.
आहेत.
चला जाऊ द्या, द्या पटका मा करा
मागू दे साठ मागणार आहेत साठले
बोला नोटा
मोके.
सुद्धा मागतील.
नाही हो एकावन्न आता लय.
तुम्ही येणार मला ते नको सांगा.
धीरज भाऊ, न पण उघडू.
आणि ओला होता खरं
दिले का? सोनू भाऊ कसाला?
चला, दिले का? कसं झालं व्यवहार?
त्रेपन्न यार.
फक्त त्रेपन्न हजारला दिले.
फक्त त्रेपन्न हजारला.
नाव काय आहे आपल्याला?
ज्ञानेश्वर उकरडू पाटील.
सांगा हो.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर उखडू पाटील,
उकरडू पाटील.
राहणार कुठले आपण?
राहणार बोरचे.
बरोबर. त्रेपन्न हजारला व्यवहार केलेला आहे.
त्रेपन्न हजार. तर मित्रांनो, त्रेपन्न हजारला व्यवहार
गोचे पोलीस पाटील आहेत ते.
पोलीस पाटील आहे का ते?
हा, मामानच गाव ना आणि
झालेला फायनल. असं आहे का? बरं, ठीक.
बरोबर.
मामू नातं.
मित्रांनो, पोलीस पाटील आहेत ते.
चालेल.
त्रेपन्न हजारला यांनी व्यवहार केलेला आहे.
तर संपूर्ण गॅरंटी दिलेली.
शेतकरी चांगल्या गॅरंटीची जोडी भेटली मित्रांनो.